हं,
तर बैल शक्यतो अगोदर तयार करायचा घरात, आपल्याला खात्री झाल्यानंतरच बाहेर काढायचा, असं करावं.
हं,
बैल काय जास्त करून विकत आणले नाहीत मी, मी माझ्या घर घरी गाई पाळूनच बैल तयार केले.
हं.
अजूनही तो प्रत्येक शर्यतीचा व्हिडिओ जर बघितला तर तो हातातनं ड्रायव्हरला सोडून देत नाही.
हां. मित्रांनो, आपण बघतोय माऊली. दादा, तुमचं नाव काय पहिल्यांदा सांगा.
सर्जेराव यादव गोवारे. काय ना, हिंद केसरी पक्षा म्हणून आमचा बैल पळत होता.
हां.
त्याच्या शेवटच्या वेळी त्याच्याकडून काहीतरी पैदास करून घेऊया, मग तो आमच्या घरच्याच गायला दाखवला आणि त्याच्यापासून झालेली पैदास.
हं, हं, हं. त्याची सुरुवात म्हणजे त्याचं नाव कशावरून ठेवलं माऊली?
माऊली हे नाव ठेवलं कारण त्या दिवशी एकादशी होती आणि काहीतरी कार्यक्रम होता मला वाटते.
हां. हं,
त्या कार्यक्रमामुळं त्या विठ्ठलाचाच कार्यक्रम चालला होता, माऊली माऊलीचा गजर चालला होता.
हां.
म्हटलं याचं नाव माऊलीच ठेवूया आणि त्याच वेळेत तो झाला.
हं. त्याच्यावर जो नंबर दिसतोय मला पंच्याण्णव पंचावन्न, त्याचा अर्थ काय?
पंच्याण्णव पंचावन्न हा आमच्या गाडीला, ट्रॅक्टरला आणि बैलांना सुद्धा तोच नंबर असतो.
त्याच्या मागचं काय सिक्रेट?
काय सिक्रेट नाही, ती आमचा लकी आकडा आहे म्हणून आम्ही आपल्या सगळ्या सगळ्या वाहनांना तोच नंबर घेतो.
हं, हं, हं. ज्यावेळेस माऊलीचा जन्म झाला त्यावेळेस माऊली कसा होता?
थोडासा हरणा तांबडा असा होता
हां.
आणि अत्यंत चलाक वासरू, लगेच एक पंधरा ते वीस मिनिटात उठून उभा राहिला आणि प्यायला सुरुवात केली.
हं. घरच्या गाईचं वासरू पळताना कसं आहे?
एक नंबर पळतो, दोन्ही खांद्याने कडनही पळतो ना आतूनही पळतो.
मैदानात कुठल्या कुठलं पहिलं मैदान त्याचं कुठलं होतं?
पहिलं मैदान त्याचं वाळव्याचं होतं, तिथं त्यांनी गट पास केला.
हां. हां.
आम्ही परत पळवला नाही कारण वय लहान असल्यामुळं त्याला सीमित पळवला नाही.
हं, हं, हं,
परत दुसरं मैदान केलं त्याचं
हं,
गोंदी जुळेवाडी, त्या मैदानात सुद्धा तो गटाला राहिला, पण आम्ही सेमीला पळवला नाही.
हं, हं, हं,
परत तिसरं मैदान त्याचं ओंब्रजला एक अड्डा होता, ते तिसरं मैदान केलं.
हं, हं,
गट पास केल्यानंतर म्हटलं सेमीला पळवूया, मग पळवला, सेमीत पण राहिला आणि फायनलमध्ये पण राहिला आणि दोन नंबर केला त्याने.
हं, हं. मग या आतापर्यंत किती मैदान झाले असतील त्याचे?
आतापर्यंत हे इथं सिद्धेश्वर कुरोलीला पाठीमागच्या वेळेला आणला होता, त्यावेळेला त्यानं कडेनं गट पास केला होता.
हं. हां.
आज गट पास नाही झाला त्याला.
मला सांगा की माऊली माऊलीची खासियत काय पळताना?
माऊली दोन्ही खांद्यानं पळतो.
हां.
दुसरी गोष्ट, असा ताटमाथा करून पळतो आणि कधी कुठल्या बैलाला कमी पडत नाही.
हं. हं. आतापर्यंत आलेले तुमच्या मैदानातील अनुभव काय सांगाल आणि त्याचं एखादं आठवणीतलं मैदान आतापर्यंत झालेलं?
आत्तापर्यंत आठवणीतलं मैदान म्हणजे आमची काही जास्त मैदानच झाली नाहीत, आता सुरुवातच आहे.
हं, हं, हं. हं.
उमरजचं मैदान पहिल्याच प्रयत्नात सीमेला हांटला आणि तिथं त्यांनी एक नंबर करून दाखवला, म्हणजे त्याचं स्पीड चांगलं आहे,
हं. हं.
त्यामुळं अगदी आनंद आनंदी वातावरण आहे त्याच्याबद्दल.
हां. कोणत्या खांदी?
आणि घरचा बैल आहे, त्यामुळे सगळ्यात मोठं समाधान घरच्या घरी तयार केलेला बैल असल्यामुळं त्याचं सगळ्यात मोठं समाधान ते आहे.
हां, बोला बोला. हां. हं. हं. त्याची प्रॅक्टिस तुम्ही कशी घेता दररोज?
त्याची दररोज प्रॅक्टिस नसते, त्याला फक्त मोकळा चालवून आणतो आणि तोही तीन चार तीन चार दिवसातनं मोकळा आपला पाय मोकळे व्हावेत म्हणून चालवून आणतो.
हां. हां. हं.
बाकी काय प्रॅक्टिस वगैरे त्याला काय नाही, डायरेक्ट तुमच्या ह्याच्यात मैदानातच मैदानातच त्याची प्रॅक्टिस होते.
मैदानातच. साधारणतः पहिलं मैदान जेव्हा तुम्ही खेळायला उतरला त्यावेळेस त्याचं वय किती होतं?
हा, त्यावेळेला दहा महिन्याचा होता.
दहा महिन्याचा होता. आणि त्याच्या आधी त्याच्याकडून तुम्ही प्रॅक्टिस घेतलेली थोडीफार पळताना वगैरे?
हा, एकदा वडगावमध्ये थोडा अर्ध्यातनं फेरा टाकला होता त्याला, नऊ साडेनऊ महिन्याचा असताना एक फेरा टाकला होता.
हं. हां.
तर त्याचं स्पीड असं होतं की त्याला हातात धरूनच आणला होता आणि अजूनही तो प्रत्येक शर्यतीचा व्हिडिओ जर बघितला तर तो हातातनं ड्रायव्हरला सोडून देत नाही अजूनही, एवढं चांगलं स्पीड आहे त्याला.
हां. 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 कोणत्या खांदी चांगला पळतो?
हा, दोन्ही खांदीकडनं पळतोय आणि हातात धरून पळतोय, महत्वाचा मुद्दा.
दोन्ही खांदी चांगला पळतोय तुम्ही कधी शोधलं त्याला? की दोन्ही खांदी पण तो चांगला पळतोय?
हा हा आम्ही अमरापूरमध्ये तर आंग्रेवाडीकरांचा संभा घातला आणि त्याच्याबरोबर उजवीनं घालून बघितला, उजवीने चांगला पळाला.
हां. हं.
त्याचा एक भाव आहे घरी तुकाराम म्हणून, तर त्या तुकाराम बरोबर तो डावीनं पळायला लागला.
हं. हं. हं.
आज आता आज डावीनच पळाला, म्हणजे तो डावीनं आणि उजवीनं दोन्ही खांदी अगदी व्यवस्थित पळतो, बाहेर ओढत नाही, आत दाबत नाही, खिळीला एक चार बोटा अंतर सोडूनच पळतो.
हं. हं. सुट्टीला?
सुट्टीला एकदम शहाणा, हा घातला की अगदी त्याला धरून पण उभा राहायची गरज नाही.
हं.
जोवावर जरी हात ठेवला नुसता आणि हा घातला लोकांनी की तो ऑटोमॅटिक निघून जातो.
हं. हं, हं, हं. स्पीड कुठे आहे? तोंडाला आहे का सुट्टीला आहे?
दोन्ही बाजूला खाली तळातनच तो पूर्ण वरपर्यंत पळत असतो.
हं. माऊलीला बघितल्यावर तुम तुम्ही या क्षेत्रात कधी आलेला?
या क्षेत्रात मी फार लहानपणापासून आहे.
हं.
म्हणजे जवळजवळ चाळीस वर्ष झाली मला या क्षेत्राचा चांगला अनुभव आहे.
हं. काय सांगा तुमचा अनुभव थोडक्यात?
काय नाही, या क्षेत्रात आनंद आहे, म्हणजे समाधान जे म्हणतो का नाही ते आपण.
हं, हं,
आणि त्यात मला जास्तीत जास्त समाधान कशाचं लाभलं तर मी घरी बैल तयार केली आणि ती पळवली आणि ती चांगली पळाली.
हं, हं, हं,
त्याने मला भरपूर आनंद दिला, भरपूर बक्षिसं दिली, भरपूर गुलाल दिले.
हं, हं,
तसंच याचा जो वडील आहे, पक्षा म्हणून जो बैल आहे, तो बैल हिंद केसरी बैल.
हं. बर. हां,
त्यांनी पुसेगावमध्ये सलग तीन वेळा एक एक नंबर केला होता.
हां.
त्यानंतर मैदानालाच बंदी आली, असं दीडशे वेळा त्यांनी एक नंबर केला होता त्याच्या वडिलांनी.
हं. बर.
आणि तो आमच्याकडे अजून आहे, चोवीस वर्षाचा बैल आहे, अजून आमच्याकडे आहे तो.
हं. माऊलीला बघितल्यावर कुणाची आठवण येते तुम्हाला?
माऊलीला बघितलं, माऊलीचा पळ बघितला की त्याच्या बापाची आठवण येते की त्याचा बाप या असाच पळायचा आणि आम्हाला कायम समाधान दिलं त्याने.
हां. हं, हं.
तसं आज माऊली समाधान देतोय आणि आपली परंपरा जपतोय, त्याच्यात जिद्द आहे पाळण्याची, म्हणून तर त्याला आम्ही सतत चांगल्या पद्धतीनं त्याचं पालन पोषण करत असतो.
माऊली. हं, हं, हं. घरच्यांबर कसा असतो तो?
अगदी शांत शहाणा, आजूबाजूला जरी गेलं तरी तो हाक मारून जवळ बोलवतो माणसांना.
हां. मार्का नाही आहे ना?
मार्का आहे हा, नवीन माणूस कोण जवळ आला की तो पुढनं आला तरी मारतो आणि पाठीमागनं आला तरी लात घालतो.
आहे. हं, हं, हं.
नवीन माणसाला जास्त करून जवळ येऊन देत नाही, ते त्याच्या ओळखीच्या माणसांनाच जवळ येऊन देतो.
हं, हं. त्याच्याकडून काय स्वप्न आहे तुमचं?
काय नाही, याच्याकडून किताब घ्यायची, मैदाने मारायची, जिंकायची आणि त्यात जे मिळणारं समाधान आहे ते कुठेच मिळत नाही.
हं, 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 हं,
अगदी जे सुख समाधान आपण जे काय म्हणतो ना ते आम्हाला या बैलातनीच मिळतं,
हं, हं. या श हां, बोला बोला.
कारण ही पूर्वीपासूनची परंपरा आहे आणि आपला देव म्हणूनच आपण त्याला मान्य करतो, कारण सगळ्यात मोठा देव महादेव, त्याचं वाहन आहे नंदी, आणि त्या नंदीची पूजा करूनच माणूस महादेवाकडे जातो.
हं, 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 हं,
त्यामुळे ही फार पूर्वीची परंपरा आहे आणि ही शेतकऱ्यांनी जपली आहे आणि अशीच परंपरा वाढत राहिली पाहिजे असं आम्हाला वाटतं.
हं, हं. तुम्हाला टोटल किती वर्षाचा अनुभव झाला असेल या क्षेत्रामध्ये?
जवळजवळ पस्तीस ते चाळीस वर्ष झालं मी या क्षेत्रामध्ये आहे.
हं. त्यावेळेची मैदानं आणि आताची मैदानं किती फरक झालाय?
अहो, बराच फरक झाला आहे.
हं,
त्यावेळेस सुरुवातीचा काळ होता ती माणसं प्रामाणिक होती, माणसं प्रामाणिक असल्यामुळे त्यांनी दिल तो निकाल प्रत्येकाला मान्य असायचा.
हं, हं,
आता पुन्हा त्याच्यात पारदर्शकता आली.
हं, हं,
आता तर कॅमेरे आहेत, माणसं खोटी बोलू शकतात पण मशीन खोटं बोलू शकत नाही, त्यामुळे खालीवर कॅमेरे आहेत.
हं,
आता फार मोठं समाधान वाटतं की खाली सुट्टीला पट्टी आहे, त्यामुळे पुढं मागं होत नाही.
हं, हं, हं,
पूर्वी आपल्या आपल्या गावचा ज्या गावचा बैल असेल तो एक नंबर करायचा, कशामुळे तर त्याला पुढे सोडून द्यायचे, पायरा चांगला करायचा, पुढे सोडून द्यायची आणि निकालात खालवर झालं तरी त्यालाच निकाल द्यायचे.
हं, हं, हं,
पण आता बघतो मी त्या लोकांची, माझा फार पूर्वीचा अनुभव आहे, ज्या लोकांनी तसं चिटिंग करायचा प्रयत्न केला त्यांचे आता हाल चालू आहेत.
हं. हं.
त्यामुळं या ज्या ह्या क्षेत्रामध्ये प्रामाणिक राहणं, नैतिकता ठेवणं ही आज अत्यंत काळाची गरज आहे. कारण भगवंत हे सगळं बघत असतो आणि तो तर महादेवाचाच नंदी आहे, त्यामुळे महादेव सगळे हे बघत असतो.
हं. ज्याला ज्याला आताचे नवीन यामध्ये उतरतायत, तरुण युवक ज्यामध्ये यामध्ये उतरतायत, त्यांना तुम्ही काय सांगाल? एखादं वासरू घेताना त्या त्यामध्ये काय बघून घ्यावं आणि मैदानात पहिलं मैदान आपण उतरतो त्यावेळेस कधी आपण ठरवावं की आपण आज मैदानात उतरलं पाहिजे?
हा वासरू घेताना त्याचं कसं आहे, गाडीचे टायर मजबूत असले तर गाडीमध्ये दगा देणार नाही.
हं.
इंजिन आणि टायर जसं मजबूत पाहिजे तसं बैलाची छाती आणि पाय हे महत्वाचे आहेत.
हं. हं.
जातीशी इतका मतलब नसतो, कारण जात कशी आहे, बैल हा पळतोच, मग तो भले जर्शी असू दे, परंतु त्याच्या पाय आणि छाती ही मजबूत पाहिजे.
हं. हं. हं.
बाकीचं काय मग कोणाला म्हैसुरी आवडतो, कोणाला खिलार आवडतो, कोणा म्हणजे प्रत्येकाची आवड निवड वेगळी आहे.
हं.
बघताना काय बघायचं आहे, ते भोवरे वगैरे बघतात, ही चूक आहे.
हं.
बैलाला बट्टा काढला जातो, ते भोवरे, भोवऱ्याचा पळण्याशी काही संबंध नाही.
हं. हं.
पण ते व्यापारी दर कमी करायसाठी तो भोवऱ्याचा इथं बट्टा आहे, त्याला गळचेपीचा आहे, त्याला ते वशीण सूरच आहे.
हं.
तर बैल चलाक चपळ असला असावा आणि त्याला म्हणजे शहाणपणा येण्यासाठी सुरुवात करताना त्याला थोडंसं मोठ्या शहाण्या बैलाबरोबर अवताला किंवा पाट्याला वगैरे बैलांच्या पेरणी मागं असं हाणून त्याला शहाणा करावा.
हं. हं.
आता काय झाले, शक्यतो रेडीमेडच बैल लोक घेत आहेत आणि जी नवीन पोरं आहेत ते कुठेतरी कोणाच्या तरी नादी लागून पैसे देत आहेत, त्याला ते काय पळत नाही, मग ते त्याच्यात बुडतात.
हं.
एक अड्डा करायचा म्हटलं तर पाच सहा हजार रुपये खर्च आहे कमीत कमी, आणि असे एक चार पाच अड्डे केले तर पाच पंचवीस हजार रुपयाचं नुकसान होते.
हं. हं. हं.
तर बैल शक्यतो अगोदर तयार करायचा घरात, आपल्याला खात्री झाल्यानंतरच बाहेर काढायचा, असं करावं.
हं.
आणि पालन पोषण महत्वाचं आहे, ते चांगलं केलं तर मग बैल कधीच मार खाणार नाही.
माऊ माऊलीला कुणाबरोबर पळण्याचं स्वप्न आहे तुमचं, त्याच्याबरोबर त्यांना पळलं पाहिजे एकदा तरी?
माऊलीला आता जी चांगली बैल आहेत त्यांच्या बरोबर पळवावं असं वाटतंय, पण माऊलीनं आधी आपण किती पळतोय हे त्यांना दाखवल्याशिवाय त्याला तसा पायरा मिळणार नाही.
हं. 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 हं.
त्यामुळे step by step step by step त्याला शहाणी बैल घालून आम्ही आता सुरुवातच केली आहे.
हं.
त्यात सावंतमाळी बनवडी म्हणून आमच्या शेजारीच गाव आहे, त्यांचा एक सूर्या म्हणून बैल पळतो, तो अत्यंत चांगला पळतो आणि त्याच्याबरोबर आम्ही माऊलीला आता शिकवला.
हं. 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 हं.
त्याचा भाऊ एक आहे तुकाराम म्हणून, त्याच्याबरोबर पळवला, तर तो चांगला पळतोय त्यांच्याबरोबर.
हं. हं.
आणि हळूहळू हळूहळू त्याचा जसा जसा स्पीड वाढेल किंवा त्याला शहाणपणा येईल, अंगामध्ये ताकद येईल, तसा तसा त्याला मग बैल बदलत बदलत जाणार.
हां. हं. हं.
शेवटी मग आता तुम्हाला माहितीच आहे, सगळी बैल चांगली पळतायत.
हं.
जी चांगली पळतायत त्यांच्या पायऱ्यात जायचं म्हटलं तर आधी आपली क्षमता पाय वाढली पाहिजे आणि ती आता वाढवण्याचं काम चालू आहे.
हं. हं. हं, हं. म्हणजे आपली क्षमता चांगली वाढल्यानंतर मग चांगल्या मोठ्या पायऱ्यात लागायचं का?
हा, मोठ्या पायऱ्यात शिरायचं. मग मोठी बैल नामांकित जी आहेत त्यांची नावं नको घ्यायला, तुम्हाला माहिती आहेत सगळी आणि सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहेत नामवंत बैल, त्यांच्याबरोबर पळायची स्वप्न मी बघतोय.
हं. हां, हां. हं. हं.
पण आधी आपली क्षमता वाढली पाहिजे, त्यावेळी ते लोक मनानं देणार.
हं. माऊली आतापर्यंत पळायला मैदानं गेलेत, त्याच्यामध्ये त्याला काही अडचणी काय काय आलेल्या आहेत?
काहीच त्याला अडचण आली नाही, अत्यंत चांगल्या पद्धतीने पळाला आणि एकदा पळालेला बघितला की दुसरा पायरा त्याला ऑटोमॅटिक होतोय.
हं. हं. हं.
आता माझ्याकडे शाण्या बैलवालींचं म्हणजे पाठीमागे लागलीत की बाबा आम्हाला आमच्या बरोबर एकदा घाल, मोठी बैलवाली.
बर.
त्याला कारणच असं आहे की तो शहाणा पळतो,
हं.
अजिबातच इकडे तिकडे बघत नाही, काय नाही काय नाही. पण त्याला एकच माहित आहे, एका रेषेत ट्रॅकमधून बाहेर जाणे नाही, काय नाही, एका रेषेत पळतो.
चालेल. या बैलगाडी क्षेत्राने तुमच्या जीवनात काय काय बदल आणले?
या बैलगाडी क्षेत्रामुळं बा जीवनामध्ये बदल म्हटलं तर माझी मुलं जी शिक्षण घेत होती त्यावेळेला ऐनवेळी आता शिक शैक्षणिक त्याचा जो खर्च आहे, आम्हाला कुठल्याही पद्धतीचं आरक्षण नसल्यामुळं आम्हाला जो खर्च अचानकपणे वाढायचा, लाखो रुपयांनी खर्च करायला लागायचा, त्यावेळेला मला एक खोंड सांभाळल्यामुळं अचानक एक खोंड दिला की वर्षाची आमच्या मुलीची फी भागायची.
हं. हं. हं.
आज मुलगी लाखो रुपये पगार घेते, तो या बैलांच्यामुळे घेते.
हं.
त्यामुळे बैलांनी माझं मला खूप समाधान वाटतं की या बैलांनी आपल्या नडी काढल्यात, या बैलांच्या जीवावरच आपली शेतीसुद्धा चांगली होते या बैलांच्यामुळे.
हं. हं.
आणि बैल काय जास्त करून विकत आणले नाहीत मी, मी माझ्या घर घरी गाई पाळूनच बैल तयार केले.
हं. हं, हं.
भरपूर खोंड आतापर्यंत आमच्या गायींना झाली.
हं.
कधीतरी कालवड होणार नाही तर खोंडच जास्त करून होणार आणि तो शंभर टक्के पळणार.
हं.
असा एकही खोंड तुम्हाला दाखवायला मिळणार नाही की तो फेल गेला.
हं.
माझ्याकडे सगळ्या खोंडांचे फोटो वगैरे आहेत, सगळीच खोंड माझी पळाली आणि स्पीडनं पळाली.
हं, हं.
चालेल. तुमचं कुणाच्या नावावर पोहतो माऊली?
हा जयवंत यादव गोवारे म्हणून गाडी पळते आमची.
हं, हं.
जिवाळा ढाबावाले जयवंत यादव गोवारे यांच्या नावावरती गाडी पळते.
हां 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 चालेल. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर आणि पत्ता सांगाल?
माझं नाव सर्जेराव यादव गोवारे.
हं,
अं, फोन नंबर अठ्ठ्याण्णव बावीस ब्याऐंशी बासष्ट बेचाळीस.
हं, हं, हं.
अं, गोवारी, तालुका कराड, जिल्हा सातारा.
बरं बरं चालेल. तुम्हाला तुमच्या पुढचे जे मैदान आहेत त्यासाठी खूप खूप शुभेच्छा..